नमस्कार प्रेक्षकांनो, Lakshmichya pavlani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता कलाला कपडे चेंज करायचे असतात म्हणून ती अद्वैतला रूमच्या बाहेर जाण्यासाठी सांगते. तेव्हा मात्र आता अद्वैत तिला मदत करत असतो, परंतु ती त्याला रूमच्या बाहेर जाण्यासाठी सांगते तर तिचा पाय साडीत अडकतो आणि ती अद्वैतला जाऊन अगदी मिठीच मारते. तेव्हा मात्र आता दोघेही एकमेकांमध्ये हरून जातात आणि इकडे अद्वैत म्हणू लागतो, बघितलंस ना, माझ्याशिवाय तुझं पाणी हलत नाही. आणि तेव्हा मात्र इकडे कलालाही फार आनंद होतो, परंतु कला मात्र त्याला रूमच्या बाहेर धक्का मारून हाकलून देते आणि दुसरीकडे आता दरवाजा लावून ती खूप खुश होते. इकडे मात्र आता काका कलाला भेटायला आलेले असतात आणि राहुलबद्दल सगळी माहिती ते पुरवतात. त्यानंतर कला म्हणते, बरं झालं काका तुम्ही मला हे येऊन सांगितलं, आता मी लगेचच तिथं जाऊन निघते. त्यानंतर मात्र आता काका म्हणतात, हो पण काळजी घे, ते तिघही अगदी भयानक आहे, त्यामुळे तू एकटी जाऊ नको. परंतु कला म्हणते, काका आता माझ्याकडे दुसरा पर्याय नाही, मला एकटीलाच जाणं भाग आहे. त्यानंतर मात्र कला राहुल विरुद्ध पुरावे गोळा करण्यासाठी आता घराच्या बाहेर पडते. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की राहुल आणि सोबतच सगळेजण त्याच विषयावर बोलत असतात आणि आता अद्वैतला कसं अडकवलं हे मात्र ते बोलत असतात. आणि हे सगळं आता कला तिच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करते आणि पुरावा म्हणून आता ती तिच्याजवळ ठेवते. इतक्यातच तिथून बाहेर पडत असताना तिथल्या काही वस्तू पडतात, त्यामुळे आवाज येतो आणि आता अद्वैत आणि बाकीचे सगळेजण सावध होतात. इकडे कला मात्र तिथून पळत सुटते. दुसरीकडे अद्वैत तिला रस्त्यात भेटतो आणि राहुलला समोर बघतात. अद्वैत म्हणतो की राहुल इथं काय करतो आहे? आणि इकडे कला मात्र आता विचारात पडते की अद्वैतला आता या प्रश्नाचं उत्तर कसं देऊ. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की.